नमस्कार सर, नाव नंदन निळकंठ कोळी, गाव किनगाव. बघा, ही आमची केळी आज 5.5 महिन्याची झाली सर. इतकी जबरदस्त केळी आज इथं दिसून येते. बघा सर, तीन तीन सुद्धा पेदळे इथे बघू शकता. कोणतंही पहा सर, पेदळं तुम्ही, एकदम जबरदस्त अशी केळी आपली इथे बसलेली आहे. आणि वाढ पण इतकी जबरदस्त झालेली आहे सर. 5.5 महिन्याची एक केळी आहे सर. वाटत नाही की 5.5 महिन्याची आहे. आणि बघा सर, इलेक्ट्रॉनिक तार वरती तारापर्यंत वाढ झालेली आहे, बघू शकता. इतकी जबरदस्त इथे केळीला रिझल्ट दिसून येतो आहे. आणि इथे इंडिया अग्रोचं प्रोडक्ट्स आम्ही वापरलेलं आहे सर. इंडिया अग्रो, भूवस्त्र, ग्रो मॅजिक, MI spray, आपलं ओलिप सुपर, MI proud असे प्रोडक्ट्स आम्ही इंडिया ॲग्रोचे वापरलेले सर. तर इतका जबर रिझल्ट इथे आज दिसून येतो आहे. इतकी भयानक ग्रोथ, 5.5 महिन्याची केळी अशी राहू शकत नाही, पण इतका जबर इथं रिझल्ट आज दिसून येतोय सर. तर कुठे ना कुठे शेतकऱ्यांना सर, कमी खर्चात आपलं उत्पन्न जर वाढवायचं असलं तर इंडिया ग्रोथचं हे प्रोडक्ट्स प्रत्येक शेतकऱ्यानं यूज केलं पाहिजे सर. कारण एक वर्षापासून मी खुद इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट यूज करतो आहे आणि कमी खर्चामध्ये जबरदस्त असं उत्पन्न मी घेतो आहे सर.
आपण नेहमी म्हणत असतो, परवडत नाही, परवडत नाही, महागाई भरपूर झाली आहे, पिकाला भाव मिळत नाही आणि आपण त्या शेतीमाऊलीला दोष देतो. पण त्या भूमी आपली आई आहे, तिला दोष देऊन उपयोग नाही. कुठं ना कुठं आपलं नियोजन चुकतं आहे, आपण कुठेतरी चुकतं आहे आणि आपण त्या आईला दोष देतो, जमिनीला दोष देतो. बघा सर, इतकी जबर ग्रोथ, इतकं जबर पेदळं 5.5 महिन्याच्या केळीचं, जबरदस्त सर, एक नंबर रिझल्ट इंडिया ॲग्रो प्रोडक्टचा. बघा सर, कमी खर्चात तर चांगलं उत्पन्न घ्यायचं असलं सर, तर इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट्स प्रत्येक शेतकऱ्यांना यूज केले पाहिजे. तर शेतकऱ्यांना एकच संदेश, कमी खर्चात अधिक उत्पन्न, ऑर्गॅनिक शेतीकडे वळणं आता काळाची गरज आहे सर. जय हिंद, जय इंडिया ॲग्रो, जय माय लाईफस्टाईल.